नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रवी आता देविकाला म्हणत असतो, मी मलेशियात खूप दिवस राहिलेलो आहे, हॉटेल मॅनेजमेंट मी तिकडेच केलेलं आहे ना, मग नेमकं तुझ्या वडिलांचे हॉटेल कुठे आहे बरं सांग मला, नाव सांग म्हणजे मी लगेच ओळखेल. तेव्हा आता लगेच देविका काय बोलावं तिला काही सुचत नाही. तेव्हा देविका म्हणू लागते डी जे हॉटेल्स. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते काय डी जे हॉटेल्स असं कुठं नाव असतं का? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते अहो आई काय ना, डी जे म्हणजे डी म्हणजे देविका आणि जी म्हणजे जगदीश हॉटेल असं नाव दिलेलं आहे. आता मात्र निरूपा तर खूपच खुश होते आणि लगेच सुधाकर भाऊंना म्हणू लागते बघा बघा अहो तिच्या नावची हॉटेल आहे तिकडे बघा मलेशियात. तेव्हा लगेच आता पंकजही खुश झालेला असतो. तेव्हा आता रवी म्हणू लागतो काय डी जे हॉटेल्स, पण कधी लक्षात नाही आलं माझ्या. तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते काय ना तिकडे खूप हॉटेल आहेत ना, त्यामुळे तू कधी गेला नसशील, पण खूप प्रसिद्ध हॉटेल आहे हा. सगळं काही माझ्या बाबांनी तिथे महाराष्ट्रीयन ठेवलेलं आहे, सगळं जेवण बनतं आपल्यासारखंच एकदम तिथे भारी मस्त. तेव्हा रवी म्हणू लागतो पण नेमकं एक्झॅक्टली कुठे असेल ते बरं? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते तुला ते दोन उंच टॉवर माहिती आहे का, तिथे एक तलाव आहे त्याच्या पुढेच. तेव्हा आता रवी आठवण्याचा प्रयत्न करत असतो पण त्याला काही आठवतच नाही. तेव्हा रवी म्हणू लागतो नाही ना, मला ने नेमकं मूळ ठिकाण सांग ना तू. आता मात्र देविकाला काय बोलावं काही सुचत नाही, तर तर मग ती करत असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात अगं देविका मग पक्कं ठिकाण सांग त्याला, म्हणजे त्याच्याही नीट लक्षात येईल. तेव्हा रवी म्हणू लागतो हो वहिनी, म्हणजे कसं आहे ना माझे मित्र आहेत तिथे, मग त्यांनाही महाराष्ट्रीयन जेवण मिळत नाही हो, इकडचं जेवण कधी खाईल असं होतं, मग मी त्यांना पत्ता देतो की ते जातील ना तिकडे जेवायला. आता मात्र देविकाला काय उत्तर द्यावं काही सुचत नाही. तेव्हा देविका म्हणू लागते ते नाही का तिकडेच, तिथे आमचा खूप मोठा बंगला आहे, चार ताळी बंगला आहे, खूप मोठा आहे. आता मात्र इथे निरूपा आणि पंकज तर खूपच खुश होतात. तेव्हा निरूपा आता लगेच मनाशीच म्हणू लागते अरे बापरे, चार ताळी बंगला, खरंच खूपच भारी स्थळ भेटलं आहे माझ्या पंकजला. त्याच वेळेस आता लगेच रवी म्हणू लागतो पण वहिनी मला पत्ता सांग ना गं, मग माझ्या मित्रांना कळवतो मी. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते ए रव्या काय शाळा घेतोय तू तुझ्या वहिनीची, बास कर की आता, आल्यापासून प्रश्नामागे प्रश्न विचारतोय. ते बघ गुरुजी पण आले. तेवढ्यात आता गुरुजी आलेले असतात. तेव्हा लगेच सोनाली उठून उभी राहते आणि तिच्या जागेवरती गुरुजी बसतात. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते हे बघा गुरुजी, माझा मुलगा पंकज आणि ही माझी होणारी सून देविका, या दोघांचं लग्न कधी होईल बघा बरं मुहूर्त, लवकरात लवकर काढा एखादा मुहूर्त. तेव्हा आता गुरुजी लगेच पत्रिका बघू लागतात.
त्याच वेळेस आता गुरुजी पंचांग बघून म्हणू लागतात, आता सध्या या महिन्यात तरी मुहूर्त नाही आहे, कारण आता या महिन्यात एकही मुहूर्त नाही आहे, पुढच्या महिन्यात बघावं लागेल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो हो चालेल, आम्हाला एवढी काहीही घाई नाही आहे, पुढच्या महिन्यात काढा तुम्ही. तेव्हा आता निरुपा म्हणू लागते, हो काय बोलताय तुम्ही, गप्प बसा जरा, पुढच्या महिन्यात पितृपक्ष लागेल, परत लांबेल लग्न. नाही नाही गुरुजी, एखादा काढता येईल असा मुहूर्त बघा ना, याच महिन्यात काढीव मुहूर्त बघा ना. तेव्हा आता गुरुजी पुन्हा पंचांग बघू लागतात. तर आता लगेच गुरुजी म्हणू लागतात, ठीक आहे तुम्ही म्हणताय तसा एक मुहूर्त निघेल या महिन्यात. आता मात्र निरुपा खूपच खुश होते आणि ती पार्वतीला म्हणू लागते, पारू पटकन जा बरं आणि तोंड गोड करायला साखर घेऊन ये, आहे मुहूर्त आहे या महिन्यात, आता लगेच पंकज आणि देविकाचं लग्न होणार. आता पार्वती ही पटकन आतमध्ये जाते. तर इकडे संध्याकाळी आता गावाकडे मीरा आणि सत्या दोघेही जेवणासाठी पानावरती बसलेले असतात. तर आजीही तिथेच उभी असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी तुम्ही पण बसा की आमच्याबरोबर. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही गं बाई, मी एवढ्या लवकर नाही जेवत, मला उशिरा जेवायची सवय ना, त्यामुळे तुम्ही दोघे घ्या जेवण करून. त्याच वेळेस सत्या येतो आणि पानावरती बसतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो सांगा की आजीला आपल्याबरोबर जेवायला बसायला, गप्पा छप्पा मारून जेवण करता येईल. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, अगं आजी बैस की, मी वाढतो तिला, बैस बरं पटकन. तेव्हा आजी आता म्हणते, ठीक आहे बाबा, तुम्ही म्हणतायत ना एवढं तर मी बसते, पण हो तू मला वाढायची गरज नाही आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो तसं बी यांना काही वाढता येते का, सगळं सांडून टाकतील ते. आता मात्र लगेच सत्या आजीला म्हणू लागतो, बघ आजी बघ कशी बोलते ही माझी बायको, बघ तुझी नातसून कशी मला टोमणे मारत असते. तेव्हा आता लगेच आजी म्हणू लागते, सत्या माझं माझ्या हाताने मी घेईल, पण तू मीराला वाढू शकतो, वाढ तिला, तुला वाढायला खूप आवडतं ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही कशाला, ती घेईल ना तिच्या हाताने. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, अरे सांगितलेलं समजत नाही का, वाढ मीराच्या पानावरती. आता इथे गावाकडे मस्त असं सुंदर केळीच्या पानावरती जेवण करण्याची पद्धत असते. आता सत्या लगेच त्यात भात टाकतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, बास मला एवढा पुरेसा होईल. तेव्हा सत्या म्हणतो, हो ना पुरेल ना, मग खा. तेव्हा आता लगेच आजी म्हणू लागते, थांब सत्या, गावाकडे पद्धत आहे नवरा बायकोने एकमेकांना प्रेमाने घास भरवायचा, भरव तू मीराला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं म्हातारे कशाला, मी तुला भरवतो हवं तर, ती खाईल तिच्या तिच्या हातनं. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, हो आजी नको कशाला, मी खाते बरोबर माझ्या हातनं. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, नाही सत्या थांब, असं कसं, मी सांगते म्हणून भरव, म्हणजे मला बघायचे तुम्हा दोघांना एकमेकांना घास भरवता रे, नाहीतर खूप मारे ना तुला, भरवतो की नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे मग. आता सत्या लगेच त्या भातामध्ये वरण टाकतो आणि खूप मोठा असा घास हातात घेतो आणि मीराच्या तोंडाजवळ धरतो. आता आजी रागाने बघू लागते. तेव्हा लगेच आता सत्या तो घास खाली टाकतो आणि छोटासा घास मीराच्या तोंडाजवळ धरतो. तेव्हा आता मीरा सत्याकडेच बघू लागते.
मग आता आजी सत्याला म्हणू लागते, धरून काय बसलाय नुसता तिच्याकडे बघत, अरे तिला भरवायचं सांगितलंय तुला. आता सत्या लगेच मीराला घास भरवतो. आता आजी लगेच टाळ्या वाजवते आणि म्हणते, आता किती भारी बरं, आता मीरा आता तुझा नंबर हा, तू भरव सत्याला. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही नको आजी, ते माझं हातचं खाणारच नाही, त्यांना मी भरवलेलं आवडणार पण नाही आहे. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, काय मी आहे ना इथे खमकी, बघूया कसं खात नाही, इकडून त्याला चार पाच चापटी मारते की नाही. तेव्हा लगेच आता मीरा सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या खुणावतो आणि म्हणू लागतो भरव. तेव्हा आता लगेच मीरा इथे सत्याला वरंभात भरवायला घास हातात घेते. तेव्हा सत्या म्हणू लागतो भरव भरव, आता बघ मी काय करतो ते. तेव्हा मीरा घाबरते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, अगं मीरा कशाला घाबरते, मस्करी करतोय तो तुझी, भरव. आता मीरा ही सत्याला घास भरवते आणि त्याच्याकडे डोळे भरून बघत असते. आता मात्र लगेच आजी इथे सुमीला डोळा मारते आणि म्हणू लागते, सुमे आपल्या गावाकडे काय पद्धती माहिती आहे का तुला? तेव्हा सुमी म्हणू लागते, हो आमच्या गावाकडे ना अशी पद्धत आहे, नवरा बायकोंना ना शेवट जेवण होईपर्यंत एकमेकांना घास भरवायचे. आता मात्र सत्या आणि मीरा दोघेही एकमेकांकडेच बघू लागतात. तेव्हा आजी म्हणू लागते, बघितलं, ऐकली ना पद्धत? मग आता लगेच दोघेही एकमेकांना जेवण संपूर्ण होईपर्यंत घास भरवत असतात. आता दोघांची एकमेकांच्या हाताची धडक होत असते. सत्या म्हणत असतो, धमकी तू दिसत नाही का तुला, जपून भरव ना. असे म्हणून आता दोघांचीही जेवण झालेले असते. जेवण झाल्यानंतर आता दोघेही रूममध्ये झोपण्यासाठी येतात. तर आता तिथे छोटा कॉट असतो. तेव्हा लगेच आता इथे सत्या त्याचा अंथरूण खाली टाकतो. तेव्हा मीरा येते पाणी घेऊन आणि म्हणू लागते, हो मला सवय खाली झोपण्याची, मी झोपेल खाली, तुम्ही वरती झोपा की. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही, हे गाव आहे, हे काही शहर नाही आहे, इकडे ना रात्री अपरात्री असे मोठमोठाले जनावरं हिंडत असतात बरं का, येईल तुझ्या डोक्याजवळ बसेल फणा काढून एखादा, मग ओरडत बसशील, किंवा मग एखादं वाघरू. तेव्हा लगेच मीरा घाबरते आणि म्हणू लागते, काय वाघरू पण येईल का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे असं मोठं नाही पण उंदीर म्हणा, मांजर, कुत्रा काही पण येऊ शकतं ना, त्यामुळे तू उगाच घाबरायची, म्हणून म्हटलं मी खाली झोपतो, तू वरती झोप. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे झोपते मी वरती. असे म्हणून मीरा आता तिथे कॉटवरती झोपते आणि सत्याकडे बघत असते. तर आता सत्या मीराकडे बघू लागतो तर मीरा लगेच डोळे बंद करून घेते. तेव्हा आता सत्या मीराकडे बघतच तसाच झोपी जातो. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, खरंच माणूस तसा चांगला आहे पण कधी कधी ना डोसकं लयच गरम होतंय. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता इथे गावाकडे खूपच पाऊस सुरू झालेला असतो. त्याच वेळेस आता आजीने इथे चूल पेटवलेली असते आणि आता मातीच्या भांड्यात चुलीवर स्वयंपाक चालू असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मातीचं भांडं? तेव्हा आजी म्हणू लागते, हो काही पदार्थ जर या मातीच्या भांड्यात बनवले ना ते खूपच स्वादिष्ट लागतात बरं का मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, वाव किती भारी वाटते ना, असा पाऊस चालू आणि त्या चुलीवर स्वयंपाक, ते पण मातीच्या भांड्यात, मला खूप आवडायला आजी. तर इकडे आता रवी आपल्या मित्राबरोबर बाहेर बोलत असतो.
म्हणजे रस्त्याने एका ठिकाणी थांबलेला असतो. त्याच वेळेस एक मुलगी येते आणि ती स्कूटीवरती फोनवरती बोलत चाललेली असते. त्याच वेळेस समोरून एक आजी येतात. आता ती मुलगी त्या आजींना उडवते आणि तिथून फास्ट निघून जाते. तेव्हा रवी आपल्या मित्राला म्हणू लागतो, थांब ना, हिच्याकडे ना मी बघतो जरा, तू पटकन या आजींना हॉस्पिटलला घेऊन जा बरं. सर्व आजूबाजूचे लोक जमा झालेले असतात. तर आता रवी त्या मुलीचा पाठलाग करू लागतो. तर आता ती मुलगी आरशात बघत असते, हा मुलगा आपला पाठलाग का करतोय? तेवढ्यात आता रवी समोरून येऊन तिला अडवतो आणि म्हणू लागतो, तुला लाज नाही वाटत का, एका म्हाताऱ्या आजीला उडवते आणि सरळ थांबायचं सोडून निघून येते. त्याच वेळेस आता ती मुलगी म्हणते, तुला काय करायचंय, थांब आता. तेव्हा रवी म्हणतो, थांब, तू तोंड उघड, मी बघतोच तुझ्याकडे नेमकं कोण आहे ते. आता मात्र ती मुलगी लगेच आपल्या चेहऱ्याला जो पूर्णपणे स्कार्फ बांधलेला असतो तो सोडते. आता मात्र ती खूपच सुंदर असते, तिचे केस डोळे खूपच छान असतात. रवी मात्र तिच्याकडे एकटक बघू लागतो, जणू काही तिच्या प्रेमातच पडलेला असतो. तर इकडे आता सुमी गावाकडे पाट्यावरती मसाला वाटण्यासाठी बाहेर घेऊन येते. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी हे काय आहे? तेव्हा आजी म्हणू लागते, अगं मसाला वाटायची पद्धत आहे गावाकडची ही. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग आजी मी वाटू का मसाला? तेव्हा आजी म्हणते, नाही गं बाई, तुला सवय नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण आजी मी पण कधी शिकणार ना, मला शिकवा की. तेव्हा आजी म्हणू लागतात, ठीक आहे बाई, तुला शिकायचं आहे ना, मग मी सांगते ना तसं कर, थोडं थोडं पाणी घालायचे आणि मसाले वाटायचे बरं का त्यात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो आजी. त्याच वेळेस सुमी म्हणू लागते, हे बघ मीरा, तुला सांगते, असे मसाले जर वाटून आपण भाजीमध्ये टाकले आणि आपल्या माणसाचं प्रेम, तर इतकं भारी जेवण लागतं ना. तुला सांगते, ही पद्धत जर वापरली ना, आपला नवरा कधी बाहेर जाऊन जेवणाचा विचारसुद्धा करणार नाही बरं का. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो भारी आयडिया आहे. तेव्हा सुमी म्हणू लागते, आयडिया नाही, सिक्रेट आहे सिक्रेट. तेव्हा आजी म्हणू लागते, बघ या सुमीने ना इतके पावसाळे खाल्ले, बघ कशी आयडिया देते तुला. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, खरंच खूप भारी वाटायला ना आजी, मला तर खूप आवडलं इकडे गावाकडे. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, पण तिकडे कसं चालू आहे समद, शहरात ठीक आहे ना गं, पंकजचं काय चालू आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, आता सध्या पंकजच्या लग्नाचा विषय चालू आहे घरात, त्याचं लग्न करायचं चाललं आहे आईंचं. तेव्हा आता लगेच आजी म्हणू लागते, बरं होईल, निदान मार्गी तरी लागेल. माझी हीच इच्छा आहे, माझ्या तीनही पोरांचं लग्न व्यवस्थित होऊन सगळं काही सुरळीत मार्गी लागावं. सगळ्यात जास्त लाडका नातू म्हणजे माझा सत्या आहे बरं का. तो जरी खडूस वाटत असला, पचकन धावत असला ना, तरी मीरा तू त्याच्यावरती प्रेम करत राहा, अशीच त्याच्याबरोबर राहा. तेव्हा आता मीरा मात्र आजीच्या या बोलण्याचा विचार करू लागते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्याचे मित्र म्हणत असतात, हे लग्न झालं ना खूपच डोक्याला कटकटी असतात रे, या बायका कुठे जाऊच देत नाही, त्यांचंच ऐकावं लागते सगळं. तेव्हा सत्या लगेच आपल्या मित्रांना म्हणू लागतो, ऐकायचंच कशाला, आपलं बिनधास्त राहायचं, बायकोचं अजिबात ऐकायचं नाही आहे.
तेव्हा लगेच एक मित्र म्हणू लागतो, अरे आपण काय कोरड्या कोरड्या गप्पा मारतोय, चला ना पार्टी करूया. तेव्हा आता सत्या लगेच हो म्हणणार. ते समोरून मीरा येते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू इकडे काय करायली? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी तुम्हाला घ्यायला आले, आजीने बोलावले तुम्हाला, चला बरं पटकन. आता मात्र सगळे मित्र सत्याकडेच बघू लागतात. सत्याला आता बायकोचं ऐकावंच लागतं. दोघेही आता घरी निघालेले असतात. तर रस्त्याने खूप पाऊस चालू असतो. त्याच वेळेस गाडीतनं एक माणूस चालले असतो. तो बिसलरीचं पाणी पितो आणि ती बॉटल लगेच आपली काच खाली करून बाहेर फेकतो. तेव्हा मीरा लगेच त्याला थांबवते आणि म्हणू लागते, गावाकडे अशी घाण करण्याची पद्धत तुम्हाला कोणी सांगितली? अहो आपला देश अशाने प्रदूषित होऊन जाईल. ही घ्या तुमची बाटली, असे आता खडसावून मीरा त्या माणसाला सांगू लागते. सत्या मात्र मीराकडेच बघू लागतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.